आज राज्याचे आपला राजीनामा दिलेला आहे. त्यांचा राजीनामा मी स्वीकारलेला आहे आणि पुढील कारवाई करता तो माननीय राज्यपाल महोदयांकडे पाठवलेला आहे. त्यामुळे मंत्री धनंजय मुंडे यांना राजीनामा स्वीकारून या ठिकाणी मुक्त करण्यात आलेला आहे. आज महाराष्ट्र के मंत्री श्री धनंजय मुंडे, इन्होंने अपने पद का इस्तीफा मुझे सौंपा. मैंने ये इस्तीफा स्वीकृत किया है और अगली कार्रवाई के लिए मैंने ये इस्तीफा राज्य
अरे बाबा, इकडे बोलू द्या. पोडियमला आदित्य, अरे ऐका ना.
जरा मागे सरका ना.
मागे सरक.
नाही, मी याच्या मागे नाही सर.
व्यवस्थित बघणारे, आरामात, गडबड करू नका.
त्यांना
मंत्री धनंजय मुंडेंचा अखेर राजीनामा झालाय. मुख्यमंत्र्यांनी माहिती दिली आहे. आता समाधान झालंय का?
100%, 90% समाधान झालंय. आता उर्वरित, कारण त्यांचा राजीनामा होणं ही तमाम महाराष्ट्रातल्या जनतेची मागणी होती, माझी एकट्याची नाही. सुरेश धस किंवा देशमुख कुटुंबीय, आमचं मस्साजोग गाव किंवा केज तालुका, बीड जिल्हा एवढ्या पुरतं हे मर्यादित नव्हतं. तमाम महाराष्ट्रातल्या माणसाच्या मनाला एक ठेस पोहोचली होती की संतोष देशमुखला ज्या पद्धतीने मारलंय, आणि हे 16 डिसेंबरच्या माझ्या स्वतःच्या सभागृहातल्या भाषणामध्येच जवळपास याचं सगळं काही वर्णन मी केलं होतं. बरेचसे लोक म्हणत होते की सुरेश धस जरा अति बोलतायत. मला सुद्धा बोलले की तुम्ही जरा अति बोलतायत. तर मी त्यावेळेस सांगितलं होतं, मी अति बोलत नाही. मी फक्त मस्साजोग नाही, मस्साजोगच्या भोवतालचे सगळे जे काही गावं आहेत, ज्या ज्या गावामध्ये संतोष देशमुखला फिरून मारलं, <clears throat> ते टेकडे शिवपासून ते शेवटच्या दैठणा गावापर्यंत सगळ्या गावांमधनं माहिती घेतली होती. आणि कंटिन्यू धनंजय देशमुख, खिंडकर पाहुणे, आणि संदीप पाटील केज आणि अनेक आहेत, बालाजी आहे, मी आता सगळ्यांचे नावं सांगणार नाही, परंतु ह्या सगळ्यांनी जी माहिती दिली त्या माहितीवरून हे भयानक आणि दुष्कृत्य हे इतकं भयानक होतं की त्या भयानक दुष्कृत्याच्या ज्यावेळेस आता चार्जशीट दाखल केल्याच्या नंतर त्याच्यातले फोटो आले, मला वाटतं मीडियातला एकही माणूस रडायचा काल शिल्लक राहिला नसेल. NDTVच्या का कोणत्या लेडी होत्या त्या अक्षरशः ओक्साबोक्शी रडत होत्या. आणि मला वाटतं कोणत्याही अँकरचं किंवा कोणताही जो प्रतिनिधी मीडियाचा त्या सगळ्यांच्या डोळ्याच्या कडा काल पाणावल्या असतील. आणि या पाणावलेल्या पाहिल्याला महाराष्ट्रामध्ये प्रचंड असंतोष कालच्या ह्या फोटोपासून मला वाटतं त्याची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांनी घेतली असावी आणि त्याच्यामुळं त्यांचा राजीनामा घेण्यात आलेला आहे.
साहेब, पण असे किती संतोष देशमुख आहेत जे न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत बीडमध्ये?
आमदारकीची सुद्धा रद्द करायला पाहिजे का?
तुम्ही आता
असे किती संतोष
आमदारकीचा सुद्धा
मुख्यमंत्र्यांची भेट पण घेतली,
देशमुख आहेत अजूनही?
राजीनामा घ्यायची गरज आहे का?
तुम्ही आता मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे, मुख्यमंत्र्यांशी काय बोलणं झालं?
मी आता मुख्यमंत्र्यांचं फक्त आभार मानलंय, माझं इतर काहीही बोलणं मुख्यमंत्र्यांच्या बाबत झालं नाही, कारण या घटनेच्या बाबतीत पहिल्या दिवसापासून आजच्या दिवसापर्यंत माननीय मुख्यमंत्री हे पॉझिटिव्ह राहिलेले आहेत. अजितदादा त्यांनाही भेटायचं आहे मला, परंतु ते तिथं आले नव्हते. आत्ता गेल्याच्या नंतर त्यांनाही मी त्या ठिकाणी भेटेल. मुख्यमंत्र्यांचं मात्र मी आभार मानून आलो, कारण मुख्यमंत्री महोदयांनी पहिल्या दिवसापासून म्हणजे अगदी घटना 9ला घडली, त्याच्यानंतर त्याच्या FIR पासून ते आत्ता यांची विकेट पडण्यापर्यंत, सन्माननीय धनंजय मुंडे यांची विकेट पडेपर्यंत पॉझिटिव्ह आणि ठामपणे खमक्या मुख्यमंत्री काय असतात ते आम्ही पाहिलंय.
मंत्रिपदानंतर आमदारकी पण रद्द करावी का?
देवाची काठी लागत नाही परंतु न्याय मात्र मिळतो हे मला या ठिकाणी मिळालं.
पण असे किती संतोष देशमुख आहेत बीडमध्ये?
आमदारकी संदर्भात काय भूमिका आहे?
आमदारकीबद्दल मी आता लगेच त्या बाबतीत स्टेटमेंट करणार नाही. मी एकच स्टेटमेंट करेल, मी एकच स्टेटमेंट करेल की जे तुमच्या सातपुडा या बंगल्यावरती जी बैठक झालेली आहे चौकशी म्हणजे SIT त्याची सुद्धा चौकशी करावी ही माझी मागणी.
पण साहेब, जशांना किती संतोष देशमुख आहेत जे न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत?
ओके ओके, अजून बरेच बरेच संतोष.
यांनी आपला राजीनामा दिलेला आहे. कसं पाहता, फार उशीर झाला असं वाटत नाही?
धनंजय मुंडेंनी आज राजीनामा दिलेला आहे. गेले 3 महिने झाले सातत्यानं मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी करण्यात येत होती आणि याबाबत आज त्यांनी राजीनामा दिला. मला वाटतं की राजीनामा यापूर्वीच व्हायला पाहिजे होता आणि या राजीनाम्यामधून आज जे देशमुखांना मारण्याच्या संदर्भामध्ये जे आता छायाचित्र प्रकाशित झाले, मला वाटतं अत्यंत निर्घृण रीतीने अशी हत्या करण्यात आली. ज्या छायाचित्र पाहवले जात नाही अशा स्वरूपाच्याही त्या छायाचित्र आहेत आणि अशा निर्घृण हत्या करणाऱ्यांना जर कोणाची साथ असेल असं निष्पन्न होत असेल तर मला वाटतं ते दुर्दैवी आहे आणि या प्रकरणाची आणखी सखोल चौकशी करण्याची आवश्यकता आहे.
सर,
सर, कुछ दिनों पहले हे लवकर.
सर, पण धनंजय मुंडे यांचं असं म्हणणं आहे की मी माझ्या प्रकृतीच्या कारणास्तव हा राजीनामा दिलेला आहे. अजूनही त्यांचं असं कुठेही म्हणणं नाही की या प्रकरणी त्यांनी नैतिकतेच्या आधारावरती राजीनामा दिला.
असा राजीनामा दिल्यानंतर कुणीही व्यक्ती त्या राजीनाम्याचं समर्थन करत असताना काहीतरी कारणं शोधत असतो आणि तसं कारण मुंडे साहेबांनी त्या ठिकाणी शोधलेलं दिसत आहे. चला,
सर, आतापर्यंत असं अनेक वेळा सांगितलं गेलं की नैतिकता दाखवली पाहिजे मुंडे यांनी आणि राजीनामा दिला पाहिजे. आता मात्र त्यांच्यावरती दबाव वाढला, त्यामुळे त्यांनी राजीनामा दिला. मात्र जे राष्ट्रवादीचे नेते आहेत.
असं आहे की नैतिकता दाखवताना राजीनामा देण्याचं प्रकरण माझ्याबाबत घडलं होतं. म्हणजे वास्तविक पाहताना माझा त्या प्रकरणाचा काही संबंध नव्हता. मी काही ते जमीन घेतली नव्हती किंवा घेतलेली नाही आजही. फक्त एक साधी मिटिंग घेतली आणि ती मिटिंग घेतली म्हणून नैतिकतेच्या आधारावर मला राजीनामा द्यावा लागला. असा जर राजीनामा घ्यायचा म्हटलं तर या मंत्रिमंडळामधील एकही सदस्य राहू शकणार नाही. नैतिकतेच्या आधारावर राजीनामा द्यायचे तर यांना प्रत्येकालाच राजीनामा द्यावा लागेल. नैतिकता आता यांच्याकडे शिल्लकच राहिली नाही म्हणून इतके दिवस आपल्याला वाट बघावी लागली. आणि अत्यंत अमानुष, घृणास्पद, चीड येईल अशा स्वरूपाचे ते फोटो आहे. मला वाटतं अशा स्वरूपाचं जर हत्या होत असेल या राज्यामध्ये तर राज्याची कायदा सुव्यवस्था कुठपर्यंत पोहोचली हे आपण आता बघितलं पाहिजे. कायद्याचा धाक राहिलेला नाही, पोलिसांचा धाक राहिलेला नाही, गुंडागर्दी वाढलेली आहे असं चित्र एकंदरीत महाराष्ट्रामध्ये दिसत आहे.
सर, अभी भी राष्ट्रवादी के कुछ नेताओं का कहना है कि
मला समजला नाही प्रश्न.
सर, आज के तारीख में भी आज अब अभी भी राष्ट्रवादी के कुछ नेताओं का कहना है कि धनंजय मुंडे डायरेक्टली इसमें इन्वॉल्व नहीं है, अभी तक कुछ प्रूव नहीं हुआ है, इसलिए हम इनका रेजिग्नेशन.
देखो, धनंजय मुंडे डायरेक्टली इन्वॉल्व है कि नहीं है मुझे मालूम नहीं, इंक्वायरी के बाद पता चलेगा. पर इतना मालूम है कि नैतिकता के आधार पर उन्होंने राजीनामा पहले ही देना चाहिए थे, उसको लेट हो गया.
बोलणार हो ते सुरेश धस म्हणतायत, मी पुन्हा म्हणते, सुरेश धस म्हणतात ते खरं आहे की यांची आणि नैतिकतेची, धनंजय मुंडेंची आणि नैतिकतेची कधी भेटच झाली नाही. सुरेश धस म्हणतायत ते अगदी योग्य आहे, कारण का बघा ना किती असंवेदनशील आजचं ट्विट आहे, अतिशय असंवेदनशील.
नाही, राजीनाम्यानंतर आता वेगानं होईल असं वाटतं?
नाही, आमची अपेक्षा आहे की जो काही तपास व्हावा तो पारदर्शक व्हावा. ज्यांनी कोणी ह्या खुनामध्ये कॉन्स्पिरसी असेल, डायरेक्ट किंवा इनडायरेक्ट, या सगळ्यांना शिक्षा झाली पाहिजे. भर चौकात ज्यांनी ज्यांनी संतोष भाऊच्या हत्येमध्ये जो आहे त्याला चौकात फाशी झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि ती संतोष भाऊ पर्यंत नाही, बीडमध्ये असे अजून कुटुंब आहेत. माझ्या संतोष भाऊची हत्या झाली, तुम्ही सगळ्यांनी साथ दिली आणि हा 84 दिवस आपण सगळ्यांनी मिळून तुम्ही सगळ्यांनी लढा दिला. पण त्या कुटुंबाचं दुःख, त्यांचा भाऊ आपण परत नाही आणू शकत, पण ज्या पद्धतीने घट्ट मनाने ताकदीने ते कुटुंब लढलंय, मी त्यांना मानाचा मुजरा करते. कारण का त्यांच्यामुळे या बीडच्या क्रूर प्रवृत्तीला आपल्याला राज्याला आणि देशाला कळली आहे काय त्या बीडमध्ये चाललंय. असे 100हून जास्ती केसेस आहेत, त्या प्रत्येक केस ही ओपन झालीच पाहिजे आणि टाइम बाउंड मॅनरमध्ये त्यांना न्याय मिळाला पाहिजे. महादेव मुंडेंची हत्या झाली काल, त्यांची ती माऊली काल कलेक्टर ऑफिसच्या बाहेर बसली होती आंदोलन करायला. मी स्वतः बीडच्या कलेक्टरांशी बोलले, मी बीडच्या एसपींशी बोलले. मी दोघांचेही मनपूर्वक आभार मानते की बीड कलेक्टर आणि बीड एसपींनी माझा फोन घेतला, त्यांनी संवेदनशीलपणे आमच्या माऊलीशी चर्चा केली आणि महादेव मुंडेंच्या खुनाला न्याय मिळून फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये आम्ही माहिती पुरवू, माहिती काढू आणि ज्यांनी ही क्रूर हत्या केली आहे त्याला फाशी देऊ, हा शब्द काल बीडमधल्या सगळ्या प्रशासनाने आम्हाला दिलाय. आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवला. त्याच्यामुळे मी त्या माऊलीला विनंती केली की आपण एक महिन्याचा कालावधी देऊ आणि एक महिन्यात काय काय होतं पोलिसांवर विश्वास ठेवून आपण त्यांना एक महिन्याचा देऊ, अशी मी तिला विनंती केली. आणि मी त्यांचे जाहीर आभार मानते की महादेव मुंडेंच्या ज्या मिसेस आहेत त्यांनी आम्ही विनंती केल्यावर एक माणुसकीच्या नात्याने त्यांनी उपोषण थोडे दिवस पुढे ढकललेलं. पण ह्या सगळ्या प्रक्रियेत मग परभणीची केस असेल, बीडची केस असेल किंवा बीडमध्ये झालेल्या 100हून जास्त हत्या ज्याचा उल्लेख सुरेश